पारंपरिक ग्रंथदिंडीने 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा नवी दिल्लीत प्रारंभ. दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार संमेलनाचं उद्घाटन. पहिल्या सोल लीडरशिप संमेलनाचं आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. नेतृत्व विकास करणारी सोल ही संस्था भारताच्या सामाजिक जीवनाचा आत्मा बनेल, पंतप्रधान. भारत जागतिक पॉवर हाऊस म्हणून उदयाला येताना प्रत्येक क्षेत्रात उत्साही आणि दूरदर्शी नेतृत्वाची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वीच्या परीक्षेला सुरुवात. G20 देशांमध्ये सामंजस्यपूर्ण दृष्टिकोनासह परस्पर सहकार्य वाढवण्याची गरज परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याकडून व्यक्त. अमेरिकेच्या FBI अर्थात फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे 9वे संचालक म्हणून भारतीय वंशाचे काश पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब. भारताच्या जीवशास्त्रज्ञ आणि वन्यजीव संरक्षक पूर्णिमादेवी बर्मन यांना टाइम मासिकाच्या वुमन ऑफ the year सूचीमध्ये स्थान प्राप्त. आणि दोहा इथं झालेल्या 14व्या आशियाई स्नूकर स्पर्धेत भारताच्या पंकज अडवाणीनं कोरलं अजिंक्यपदावर नाव.